मी या ग्रामपंचायत पिंपळखुंटा या ग्रामपंचायतीमध्ये स्थायिक आहोत. तेव्हापासून आम्हाला इथं बेसिक सुविधा ला जाण्यासाठी, उदाहरणार्थ म्हणजे आम्हाला इथून आरोग्याची जर से प्राथमिक आरोग्यामध्ये जायचं असेल तर इथून आम्हाला 3 किलोमीटर पायी चालू करून मग तिथे आम्हाला रस्ता, मुख्य रस्ता गाठावा लागतं. रस्ता गाठल्यानंतर मग आम्हाला एखादी गाडी जर भेटली तर त्या गाडीने आम्ही जिथं प्राथमिक आरोग्य सुविधेपर्यंत जातो. नंतर मग जर गाडी जर भेटली तर पायी पायी आम्हाला परत तिथून मुख्य रस्त्यापासून 2 किलोमीटरपर्यंत आम्हाला पायपीट करून मग आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत जावं लागतं. आम्हाला तिथून जर टायमावरती डॉक्टर भेटले तर आम्हाला तिथे उपचार वगैरे घेता येतं. पण डॉक्टर टायमावरती नसेल, उपलब्ध नसेल तर मग आम्हाला तिथून मग दुसऱ्या ठिकाणी म्हणजे तिथं मोलगीला जावं लागतं. तिथून मोलगीहून आम्हाला आरोग्याची जे फॅसिलिटी असेल ते तिथपर्यंत आम्ही पोहोचतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला इथून आमच्या पाड्यापासून अंगणवाडी आहे. ती अंगणवाडी पाड्याच्या एकदम शेवटच्या टोक्याला बांधलेली आहे. ती आमच्या लहान लेकरांना तिथे जायला उद्या पावसाळ्यामध्ये अडचण येते. त्यासाठी आम्हाला अडचण कशासाठी येते तर ही आमच्या या पाड्यामध्ये रस्ता नाही. रस्ता नसल्याकारणाने ते पायी पायी जाणं त्या लहान लेकरांना जमत नाही. म्हणून ते लेकरं आमचे त्या अंगणवाडीच्या या लाभापासून पण वंचित राहतात. आणि जी आमच्या प्राथमिक जी शाळा आहे ती जी शाळा पण पाड्याच्या शेवटच्या टोकाला भरते. तिथपर्यंत पण आम्हाला ते लहान जे मुलं असतात ते शाळेत जात नाही. त्यामुळे त्या मुलांची शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. त्यामुळे त्या लहान मुलांचं शिक्षणापासून वंचित राहण्याचं मुख्य कारण म्हणजे रस्त्याच्या अभावामुळे त्या लहान मुलांना तिथपर्यंत शाळेत जाता येत नाही. म्हणून आम्हाला शासनाची एकच ही विनंती असेल की लवकरात लवकर जे आमचे वर्क ऑर्डर वगैरे सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्या अंतर्गत वर्क ऑर्डर निघालेले आहेत, ते काम जेणेकरून तरी फरशी पूल आणि स्लॅब ड्रेन तरी बांधून द्यावे, जेणेकरून मुख्य प्रवाहात येण्यासाठी पावसाळ्यामध्ये ते नाले उसळून वाहून जातात, त्यामुळे ते रस्त्याची कनेक्टिव्हिटी तुटते. त्यासाठी आमची एकच इशारा असेल की सरकारने लवकरात लवकर जबाबदारी घेऊन आमच्यापर्यंत रस्ता करून द्यावे, नाहीतर येणाऱ्या जिप आणि नगरपंचायतीच्या इलेक्शनमध्ये सगळ्या ग्रामस्थांची एकच ही भावना आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये सगळ्या या मतदान केंद्रावरती बहिष्कार टाकणार असे सगळ्यांचं एक हे झालेलं आहे ना, संतप्त भावना झालेली आहे. त्यामुळे लवकर शासनाने याकडे लक्ष देऊन आमचे काम पूर्ण करावे ही विनंती.
ते पिंपळखुटा तलवापाडा त्या जे पहली किंवा दुसरी तिसरी पिढी होत गई ताहूं. आज आमा ही रस्ता काई ठिकाणो ने. ते आज पाणी पण खूप अडचण होय आणि सडके पण खूप अडचण होय. ते काही के मतदान टेम आवते तेला महे आवता हा कोता हा. पण ते इही आमु काम ना कोई तापता तहा. पुरी फोली पाडा मत ने देई ते बी काई हरकत ना हे कोई तमा एके हसवा है. दुखो कारणे उते ते बी ना वाटे सोई रोती. ते तिही गाडी बोहित कोई ते दवाखानोम जालो बी एके 2-3 किलोमीटर है की 4-5 किलोमीटर ओत जाहे. ता तिही की कोई ते माहू रहे ता सोली बांधित ले जाता कोने ना माहे रोते ता तिया की कोई तुसली देखलो माहू की कोई ले जाए. ते ये जागे बी आमु खूब अडचण आवे है.